या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना दोन लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. जर शेतकरी जखमी झाला असेल किंवा अपंगत्व आले असेल तर एक लाख रुपये मिळू शकतात. शेती करताना वीज पडणे, सर्पदंश, पाण्यात बुडणे, रस्ता अपघात किंवा रेल्वे अपघात यासारख्या घटनांमध्ये या योजनेचा लाभ मिळतो. ही योजना दहा ते पंच्याहत्तर वर्षे वयोगटातील शेतकऱ्यासाठी लागू आहे. महसूल नोंदीनुसार गटधारक किंवा खातेदार म्हणून नोंद असलेल्या व्यक्ती पात्र असतात. एका कुटुंबातून फक्त दोन व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येतो. जर अपघात झाला असेल तर संबंधित व्यक्तीने तीन दिवसाच्या आत अपघाताची माहिती व आवश्यक कागदपत्रासह प्रस्ताव तालुका कृषी आदा अधिकाऱ्याकडे सादर करणे आवश्यक आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत एकावन्न प्रकरणापैकी एकोणचाळीस प्रकरणे मंजूर झाली आहेत. दोन जखमी शेतकऱ्यांना प्रत्येकी एक लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. चोवीस पंचवीस या वर्षासाठी चौदा प्रस्ताव दाखल झाले असून त्यातील आठ प्रकरणे मंजूर झाली. उर्वरित प्रकरणावर लवकरच निर्णय घेतला जाईल. अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी स्थानिक कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.